नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जवळपास फक्त 10 दिवसापेक्षा पण कमी कालावधी उरलेला आहे आपल्या राज्यसेवा मेन्स परीक्षा जी 2024ची आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रभरात आम्हाला प्रचंड रिस्पॉन्स आला डिस्क्रिप्टिव्ह बॅचला. ओके, त्याबद्दल धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचे अजूनही काही फोन येत आहेत की सर आम्हाला आता सध्या जे 8-10 दिवसामध्ये काय करावं, तर मी म्हणतो तुम्हाला की दररोज 2 तास जे आहेत ते जे आहेत ते याला द्या, 2 ते 2.5 तास, आणि त्यातनं लिहा, विविध निबंध वाचा. आता काय पूर्ण निबंध वाचणं बॅचमधनं शक्य नाही आहे, तर जे काही मी तुम्हाला प्रेडिक्टेबल निबंध 15-20 लिहून दिलेले आहेत, पहिले तर मी काही 5-6 जे दिले ते एकदम प्रॉपर खूप यांनी करा आणि बाकीचे टोटल मिळून 15 ते 20 तुमचे पूर्ण निबंध होतात, तर ते निबंध तरी तेवढे तुम्हाला करावे लागणार आहेत. ओके, 2, 4, 5 निबंध घेऊन चालणार नाही मित्रांनो, तुम्हाला थोडं हे करा. तर अनेक विद्यार्थ्यांचं होतं की आम्हाला लेक्चर्सच्या ज्या PDFs आहेत त्या कशा भेटतील त्याच्यामध्ये, तर आपल्या जे टॉपिक्स आहेत प्रोबेबल टॉपिक्सचे तर बॅचमध्ये पूर्ण दिलेलं आहे. आणि काहींचं म्हणणं असं होतं की सर दिवस खूप कमी राहिले, ते पूर्ण बॅचची गरज नाही, व्हिडिओ आम्हाला कमी पाहिजेत, तर बेटर वे म्हणून आम्ही जी काही फीज आहे ती 2000 रुपये फीज होती आपल्या बॅचची, तर ती आता कमी केलेली आहे. आता 50% फी कमी केलेली आहे, आता फक्त 1000 रुपये एक नाममात्र फी आम्ही तुमच्याकडनं घेत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पेपर चेकिंग वगैरे तुम्ही जर दिला आम्हाला तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला चेक करून देणार आहोत. तर फक्त 1000 रुपयामध्ये ही आता बॅच जी आहे ती आपली आहे. ओके, मराठी आणि इंग्रजी डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही. तर ज्यांना पण मित्रांनो जॉईन करायचं असेल तेही बॅच जी आहे ती लवकरात लवकर जॉईन करू शकतात, कारण फक्त एक आठवडा हातामध्ये आहे तुमच्या. तर प्लीज ते जे निबंध आहेत ते वारंवार वाचा, त्याला लिहून बघा, त्यातले कॉमेंट्स, त्यातले फॅक्ट्स, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघा. ओके, thank you, धन्यवाद.